नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिमला मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. चमचमीत अशी ही भाजी तयार होते. घरच्याच साहित्याने आपण मसाला तयार करायचा आहे आणि छान अशी ही भाजी चमचमीत आपण तयार करायची आहे. तर ही भाजी तुम्ही एक चपातीची चार चपात्या खाल, सकाळच्या डब्यासाठी देखील बनवू शकता. तर ही भाजी बनवायला आपण सुरुवात करायची. तर चला सुरुवात करूया भाजी बनवायला. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन मोठे चमच शेंगदाणे घ्यायचे आहेत. गॅस मिडियम करायचा आहे आणि शेंगदाणे छान आपण भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले गेले, तुम्ही पाहू शकता त्याला हलकं हलकं बघा डाग आलेले आहेत तसे आणि शेंगदाणे तडतडलेले आहेत. आता गॅस बंद करून थंड करून घ्यायचे. पाव किलो मी शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, आपण कापून घ्यायची आहे. तर मिरची आहे ना आपण अगोदर असे साईडने कापून घ्यायची आहे, कारण शिमला मिरचीला कसं मध्ये बी असतो, असे साईडचे आपण कापून घेतले ना म्हणजे तो बी आहे ना मधला साईडला एकदम अलगच निघून जातो. म्हणून अगोदर आपण हे साईड साईडने कापून घ्यायचे सगळं. हे बघा बी सगळा असा अलगच निघतो. आणि आपण त्याचे जास्त छोटे तुकडे करायचे नाही, थोडे मोठे मोठेच तुकडे ठेवायचे, कारण शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती पटकन शिजली जाते. म्हणून असे मोठेच तुकडे ठेवायचे आहेत. ह्या प्रकारे आपण सगळी शिमला मिरची कापून घ्यायची. तर ही मिरची सगळी मी कापून घेते. तर ह्या प्रकारे मी सगळी शिमला मिरची कापून घेतलेली आहे. त्याची बी असतात बघा एकदम अगदी साईडला झालेले आहेत. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया.
मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते थंड झालेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. दोन चमच ओलं खोबरं घेतलेलं आहे मी तुकडे करून, ते टाकायचे आहे त्याच्यामध्ये. चार पाकळ्या मी लसूण घेतलेले आहे ते टाकूया. अर्धा चमच जिरे घेतलेले ते टाकायचं आहे. अर्धा चमच धने पावडर घेतलेले आहे ती टाकूया. पाव चमच हळद घेतलेली आहे ती टाकायची आहे. एक चमच मी घरगुती मसाला घेतलेला आहे, हा मालवणी मसाला आहे, तुम्ही कोणताही घालू शकता. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते टाकूया. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती टाकायची आपण. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य बघा मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, थोडं पाणी घालून. तर आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, आपण तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी दोन ते तीन चमच ह्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच राई घालायची आहे, मोहरी. सहा ते सात पानं आपण कढीपत्त्याची घालायची आहेत.
मीडियम आकारचा टमाटर घेतलेला आहे मी, तो मोठा मोठाच असा कापून घेतले मोठे तुकडे करून, तो आपण टाकूया तेलामध्ये.
दोन मिनटं आपण हे छान परतून घेऊया. आपल्याला टमाटर जास्त शिजून नाही द्यायचं आहे, बस दोन मिनटं असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण जे मसाला बनवून घेतलेला आहे तो घालायचा आहे ह्याच्यामध्ये.
आणि मसाला छान आपण तेलामध्ये टमाटरमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं छान आपण परतून घेऊया मसाला. मसाला छान मी दोन मिनटं परतून घेतलं आहे, त्याला तेल देखील सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करायचं आहे मीठ. शिमला मिरची जी आपण कापून घेतलेली आहे ती घा टाकायची आहे ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया आपण मसाल्यामध्ये.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ बघताय रेसिपीचा हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मी याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला होता त्याच्यामध्येच मी ते पाणी घालून मी ते पाणी घातलेलं आहे. तर छान आता मी मिक्स केलेली आहे भाजी. वरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं शिजून द्यायचे आहे.
भाजी शिजायला ठेवून पाच मिनटं झालेली आहेत. तशी मी मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करत होती भाजी. तर बघा तुम्ही पाहू शकता छान अशी चमचमीत आपली भाजी झालेली आहे. तर ही भाजी आता तयार झालेली आहे आपली. गॅस बंद करायचं आहे आणि ही काढून घ्यायची आहे. तर तयार झालेली आपली चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी. खूप छान अशी भाजी खायला लागते. तुम्ही एक चपातीऐवजी चार चपात्या खाल अशी ही भाजी तयार होते खाण्यासाठी. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, फॅमिलीबरोबर ही रेसिपी शेअर करा आणि पूर्ण माझी रेसिपीचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.